देती है <laughs> मंत्री धनंजय मुंडे मंत्री धनंजय मुंडे आपके पास क्या है आपके पास मुख्यमंत्री है उप मुख्यमंत्री है आमदार जी है प्रशासन है और मेरे पास

बीड जिल्ह्यामध्ये माझा भाऊ सरपंच संतोष देशमुख यांची हत्या या राज्य सरकारने केलेली आहे राज्य सरकारवर माझा आरोप आहे कारण या देशामध्ये दलितांना मारलं म्हणून एक मारा समजायचा माझा भाऊ येतो आणि म्हणतो कुणी मारलं दाखव आणि त्यावेळेस यात माझ्या भावाला या खंड बेदम बेगम केले अतिशय निर्गणपणा मारला अरे लाच वाटली पाहिजे हिंमत संधीला मारायची तुम्हाला तर फोन कशा लावायचे समोर यायच ना समोर यायचं मारायला लहान पोरांना पाठवता मारायला लाज वाटली पाहिजे कुत्र्या वाल्मीकर हिंमत याला त्याला कशाला फोन करायचे संभाजी महाराज मनुस्मृतीच्या कायद्यानुसार हात तोडले पाल तोडले गाळ तोडले यानंतर याच मनुवादांनी याच मनवादी विचारांनी परत आपल्या माझ्या भावाला संदेश शिकला त्याच पद्धतीने मारलं मी तुम्हाला सांगतो अजून तो एक मुद्दा आरोपी फरार आहे धनंजय मुंडे सांगा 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 लवकर विद्रोह मराठवाड्यातला पाहू नका मराठवाड्यानी विद्रोह पाहिलेला आहे रिम सैनिकांचा ज्या वेळेस झालं त्यावेळेस काय काय का केलं ते रिम सैनिकांनी पाहिलेलं आहे राज्यांनी पाहिलेला आहे माझ्या भावाला लवकर देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही जर आर से आम्ही सरकारला प्रश्न विचारलेच पाहिजे का विरोधी पक्षाला विचारू हा सरकारला प्रश्न विचारला पाहिजे का नाही देवेंद्र फडणवीस साहेब तुमची हाफ चढी आणि तुमची काळी टोपी या देशामध्ये तुम्ही काळी टोपी घालून फिरता कुणाचा निषेध करता देवेंद्र फडणवीस साहेब तुम्हाला प्रेम नाही आमच्याबद्दल बहुजनांबद्दल असत ना तर तुम्ही आमच्या कुटुंबाला घरी भेटायला आलेले असते आम्ही काय व्हायचो तुम्हाला भेटतो आमच्या घरी माणूस मिळालाय आणि आम्ही तुमच्या बरोबर साहेब थोडी तरी असेल तर परत भेटायला मागण्या विचारा आणि त्या मागण्या करून घ्या माझी प्रमुख मागणी आहे माझी दाखल करून घेतली नाही प्रशांत महाजन आणि राजेश पाटील या दोघांच ऍक्टा सीट दाखल करा आणि यांना डिस्मिस करा दुसरा मुद्दा घेतो आता माझा भाऊ सोमनाथ दूर सोमनाथ दूर न्यायालयीन कस्टडी मध्ये आई म्हणते अरे तरी दाखल करून घे बाबा आणि गुन्हे तर दाखल करून घे बाबा पण बाबा खरं तर बाबा तू पैसे अरे पैसे नेते ने बाबा पैशांची व्यवस्था हे फडणवीस साहेब आम्ही मस्त घडणे आंदोलनला मी पण मस्त धरणे आंदोलनला वत्सला मानवते आंबेडकरी महिला जस संतोषला मारल ना विधन करून तसंच विंगण करून वर्षाला मानवतेला मारल शौचालयाला आजून सांगितलं पोलिसांना आमदार साईंनी तुम्हाला निर्दच करायला लागेल शौचालय अरे लाभ वाटली अर पाहिजे अधिकाऱ्यांना दलिताचा जीव दलिताचा जीव नाही का आमचा जीव काहीच नाही दाखवू का दाखवायला परत विमा करेला दाखवायला सोमनाथ सुरेंदीला न्याय मिळाला पाहिजे वरचला नाही मिळाला पाहिजे एक बाळ्यांनी मुलगी होती पोलिसांनी तिला मारलं दुसरून फडणवीस साहेब ऐका हे सरकार हे सरकार ते शिवसेच सरकार आहे शिवशाहीचं सरकार नाही तिसर सांगतो तुम्हाला सगळ्यांना ऐकायचंय लक्ष्मण हाके बी लक्ष्म नाव सचिन खरात आहे मी लेखक शंजरराव खरात यांचा नातू आहे का सांगतोय मराठवाड्यान माझे आजोबा औरंगाबाद विद्यापीठाचे एकोणीशे पंच्याहत्तर साली कुलगुरू होते व्हाइस चान्सलर डॉक्टर शंकरराव खरात मी त्यांचा नातू आहे लक्ष्मण नाक्यानी काय केलं मला समजलं लक्ष नाक दिवस बसलो होतो पर म्ह लक्ष सांगितलं बाबा हात्या जर आला तर मी काय मांडलं मांडल्या बसणार नाही साहेब काय झालं म्हटलं काय झालं जरा युट्यूबला या नालायकानी या नायकानी नालायक अरे लास्ट वाटते माझ्या नालायकाला मग मी साईडला झालो मीडिया सुरू झाली जनते आमच्या आंबेडकर असं वाटलं परत तुला नाही सचिन तू आंबेडकरी उठलो गेलो सांगितलं तू वाल्मी बाजू जर घेतो ना तू माझ नाही तुला बोलण्याचा अधिकार नाही तू मनुवादाचा हस्तक आहे तू भाजपचा हस्तक आहे या मनुवादाला जाण्याशिवाय सचिन खरा बसणार नाही आणि माझा भाऊ सरपंच संत देशमुख यांना आदरांजली देश नाही सचिन घरात समजून घ्यावड केली गरज नाही मला बोलायला जास्त आवडत नाही मला एकच आव्हान करायचंय माझ्या बीड सैनिकांना बोलताना बाबासाहेब आंबेडकर मराठवाड्यात आले होते त्यावेळेस म्हणाले होते आपला समाज घरात जातो गावागावात जातो

त्यांच्याबरोबर बरोबर आहेच आणि येणाऱ्या काळामध्ये रोडवर उतरून काय करतो हे तुम्हाला दिसेलच जय हिंद जय भारत जय शिवराय